ठिकाणी प्रगतिशील लेखक संघ काम करतो आहे आणि आपल्याला म्हणजे तीन साहित्य संमेलन आपण यशस्वी करून हे चौथं साहित्य संमेलन या ठिकाणी आपण आयोजित.
सत्यशोधक समाजाचे शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष आणि प्रगतिशील लेखक संघाच्या 90व्या वर्षाच्या निमित्ताने चौथं प्रगतिशील लोक साहित्य संघाचं हे अधिवेशन नाशकात होतं. जिल्हास्तरीय अधिवेशन आहे. यासाठी वंदनाताई महाजन उद्घाटक म्हणून येणार आहेत आणि माननीय राजा गायकवाड या कार्यक्रमासाठी अध्यक्षपद स्वीकारणार आहेत. तसंच कवी संमेलनाचं अध्यक्षपद माननीय प्रशांत मोरे करणार आहेत. तर या निमित्ताने नाशिक शहरामध्ये ही जी वैचारिक मांदियाळी आहे याचा लाभ समाजाच्या प्रत्येक घटकाने घ्यावा आणि सत्यशोधक चळवळ ज्याचा फार प्रसिद्ध, फार मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे, त्या निमित्ताने त्या विचारांना परत उजळून देऊन आपण समाजामध्ये असलेली अस्वस्थता कशी दूर करता येईल यासाठी काम करण्यासाठी मुळात जे लेखक आहेत आणि जे कवी आहेत त्यांनी हा विडा उचललेला आहे. त्यांच्या या कामासाठी, त्यांच्या या कार्यासाठी स्वागताध्यक्ष म्हणून जी काही जबाबदारी माझ्यावरती टाकण्यात आलेली आहे त्याचा मी निश्चितपणाने वहन करण्याचा प्रयत्न करेन आणि या होऊ घातलेल्या कार्यक्रमास आपण सगळ्यांनी उपस्थित राहून एक भव्य दिव्य कार्यक्रम नाशकात कसा होऊ शकतो याचं उदाहरण घालून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. Thank you. धन्यवाद.